प्रश्न एक. केंद्रीकरण झालेले संघराज्य असे भारतीय संघराज्याचे वर्णन कोणी केले? Granville Austin, K V Rao, Ivor Jennings, Durgadas Basu. Correct answer B K V Rao. प्रश्न दोन. सहकारी संघराज्य Cooperative Federation ही संकल्पना भारतीय संघराज्याविषयी कोणी मांडली? ऑप्शन एक डब्ल्यू एच मॉरिस जॉन्स, B Ivor Jennings, C Granville Austin, D Durgadas Basu. Correct answer C Granville Austin. प्रश्न तीन. सौदेबाजीच्या वाटाघाटीचे संघराज्य असे भारतीय संघराज्य कोणत्या विद्वानांनी म्हटले आहे? डब्ल्यू एच मॉरिस जॉन्स, B K V Rao, C Durgadas Basu, D Ivor Jennings. Correct W H Morris Jones. प्रश्न चार. प्रबळ केंद्रीय प्रवृत्तीचे संघराज्य असे भारतीय संघराज्य कोणी म्हणतो? Granville Austin, Ivor Jennings, W H Morris Jones, D Durgadas Basu. Correct answer B Ivor Jennings. भारतीय संघराज्य हे पूर्णपणे संघराज्य नाही, एक एक केंद्रितही नाही, तर अद्वितीय संघराज्य आहे असे मत कोणी व्यक्त केले? एक K V Rao, Durgadas Basu, Ivor Jennings, D Granville Austin. Correct answer B Durgadas Basu.